या सरकारचं करायचं का? सरकारचं करायचं का? येळकोट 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 येळकोट.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आज वाशिम जिल्ह्यातील धनगर समाजाच्या वतीने विविध ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. वाशिम पुसद राज्य महामार्गावरील अनसिंग चौफुली येथे धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.
आरक्षण आमच्या हक्काचं, उठ धनगरा जागा हो, उठ धनगरा जागा हो, येळकोट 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 येळकोट. सत्तर वर्षापासून धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा प्रश्न या महाराष्ट्र सरकारने प्रलंबित ठेवलेला आहे. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्तीसाव्या नंबरावर धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे, परंतु मागील सरकारने धनगर ऐवजी धनगड नाव करून धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. त्यासाठी आज आम्ही अनसिंग फाटा येथे धनगर आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच अनसिंग फाट्यावर सुद्धा आम्ही वाशिम जिल्ह्याच्या वतीने धनगर आरक्षणासाठी रास्ता रोको केलेला आहे. आणि या रास्ता रोकोला जर रास्ता रोकोवर थांबलं नाही, आरक्षण मिळालं नाही, तर आम्ही येत्या काही काळात रस्त्यावर उतरून सर्वीकडे जाळपोळ करून एसट्यात सुद्धा फोडून महामंडळाचं नुकसान करू. तरी आमची शासनाला विनंती आहे की ताबडतोब धनगर समाजाला एस टी आरक्षण अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उरक उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. येळकोट येळकोट.
मागणी चालू असून शासनाने आतापर्यंत ते लागू केली नाही, तरी शासनाने येत्या काळात आम्हाला आरक्षण लागू करून तात्काळ लागू करून देण्यात यावे, नाहीतर याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करू व शासनाच्या विरोधात जाऊ. शासनाने असे समजू नये, शासनाला आम्ही दोन पंचवार्षिक तुम्हाला आम्ही सरकारमध्ये बसवलं, भाजप सर भाजपला आणि महायुती सरकारला आमचं मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या एस टी आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा, नाहीतर अन्यथा येणाऱ्या निवडणुकीला तुम्हाला धनगराला समोर जावे लागेल. ही या विधानसभेला हे आम्ही तुम्हाला सांगतो. आम्ही आमचं आरक्षण लागू नाही झालं तर शंभर टक्के आम्ही तुमच्या विरोधात काम करू. आमचे सर्व धनगर बांधवांना प्रत्येक मतदारसंघात उभं करू आम्ही आणि आमच्या तुम्हाला आमच्या मतदानाचा अधिकार दाखवून देऊ.
येळकोट जय मल्हार. हे दिसू नाही.
हा,
हो.
नाव सांगा तुमचं, नाव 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 सांगा.
नाव गजानन गजानन तुकाराम मस्के, राहणार वारला, तालुका जिल्हा वाशिम.
हां.
आज आम्ही अनसिंग या ठिकाणी
फाटा या ठिकाणी
अनसिंग फाटा या ठिकाणी सत्तर वर्षापासून जी प्रलंबित आमची धनगराची मागणी आहे, त्या मागणीसाठी आम्ही सर्व या जिल्ह्यातील नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील समाज आज जागा झालेला आहे. कारण या सरकारने आतापर्यंत सत्तर वर्षापासून आमच्या धनगर समाजाला आमच्या एस टी अंमलबजावणीपासून प्रलंबित ठेवलेलं आहे. आम्हाला का नव्याने कोणती आम्हाला समावेशची फक्त मागणी नको आम्हाला, कारण आमचं जे बाबासाहेबांनी घटनेत आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे त्याच आम्ही हक्काच्या मागणीसाठी आज समाज बांधवाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही रस्ता रोको करत आहोत. यापूर्वी या यासमोर जर अशी वेळ आमच्यावर आली तर आम्ही आमचा समाज कुठेही शांतते शांतते ऐकून घेणार नाही, बसल्या जाणार नाही. आणि याचा याचा परिणाम सरकार येणाऱ्या सरकारला किंवा चालू सरकारला भोगल्याशिवाय भोगल्याशिवाय राहणार येणार राहता येणार नाही. कारण आमच्या समाजाची जी सत्तर वर्षाची घटनेची दिलेली अंमलबजावणी ती जर आमची आम्हाला हक्काची मिळत नसेल तर आमचा समाज हा धनगर समाज कधीच शांत बसणारा समाज नाही. आज माळा माळा होणार दर्याखोऱ्यात राहणारा समाज आज संपूर्ण महाराष्ट्रातून एकत्र आलेला आहे आणि या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर आमचं हे आंदोलन चालणार. आणि कदाचित हे जर आंदोलन एवढ्यान जर झालं नाही तर आमचा समाज कधी शांत बसणार नाही. येळकोट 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 येळकोट. एस टीची अंमलबजावणी झालीच पाहिजे. एस टीची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
सकल धनगर समाज यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेकडोच्या संख्येने धनगर समाज बांधव सहभागी झाले. त्यासह महिला सुद्धा या आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरल्या. माझी सरकारला एकच विनंती आहे की धनगर समाजाचा कुठल्याही प्रकारे आपण अंत बघू नये. धनगर समाजाचा अंत बघण्याकरिता आपण कुठल्याही समोर जाऊ नये गोष्टीला, कारण की धनगर समाज जर एकदा जर पेटून जर उठला तर आपल्याला सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की धनगर समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो तात्काळ मार्गी लावून धनगर समाजाला एस टी प्रवर्गाची अंमलबजावणी करून प्रश्न हा त्वरित मार्गी काढावा असा इशारा मी सरकारला या माध्यमातून देतो. यापुढे हे आंदोलन एकदम शांत स्वरूपाचे होणार नसून तीव्र स्वरूपाचे होणार असल्याने सरकारने काय करायचंय याची दक्षता स्वतःच घ्यावी व धनगर समाजाचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा असे आवाहन मी सरकारला या माध्यमातून देऊ इच्छितो. येळकोट येळकोट येळकोट.